आणि शिंदे साहेब आणि बोराडे साहेब, इतरही बरीचशी काही मंडळी अशी आहे की शेतकरी जो अडचणीत आला आहे, तो अडचणीत आला आहे, त्याला कुठंतरी आपण दिलासा द्यावा, धीर द्यावा म्हणून तुम्ही मंडळी सातत्यानं 2-3 वर्षापासून अगदी कोर्टापर्यंतचं काम करता. मी खरंच मनापासून गोल गोल नाही, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. कारण असं आहे, मी सुद्धा प्रतिनिधी म्हणून एक जबाबदारी असते, तो भाग वेगळा आहे. पण बऱ्याच बाबी मी सामुदायिक ज्या वेळेला असतात त्यावेळेला प्रतिनिधीचं काम मला माहीत आहे ना, प्रतिनिधी कुठपर्यंत प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम करायचं असतं आणि अगदी मनापासून काम कुठं करायचं असतं ते पार्ट करता येतं. आणि त्याच्यापैकी मी पार्ट माझ्या मनाच्या समाधानासाठी करत असतो. मग शेतकरी असेल नसेल तरी त्या पद्धतीनं त्याचा सातत्यानं पाठपुरावा करायचा प्रयत्न करतो. परंतु आत्तापर्यंत आपण त्याच्यातून एक 0% सुद्धा आपण त्याच्यात सक्सेस झालेलो नाही. त्याचं मलाही त्या ठिकाणी वाईट लागणारच. परंतु गोल गोल म्हणजे कसं, तर गोलही मी सांगतो, गोल असं त्यांच्याकडून अपेक्षित किंवा त्यांना अपेक्षित आहे तर मी काय सांगणार आहे, हा विषय पैसा देण्याचा आहे, कोणी का होईना, पण सरकारनं पैसे देण्याचा आहे. सरकारला तर काही कोणी सूट देणार नाही. तुमची MSC bank सरकारला शेतकऱ्यांना तुम्ही मदत करता म्हणून सरकारला MSC bank मदत करणार नाही, याचा अर्थ ते पैसे सरकारला द्यायचे, ते देण्याच्यासाठीचा विषय अनेक वेळा चर्चेतून येतो. हे गोल सांगतो, पण आता मी गोल नाही सांगायचं असं मला सूचना आहे का आपली बँक 36 बँक आहेत, 36 बँकांमधल्या 4च बँका अडचणीत आहेत आणि पैसा बाकी पूर्ण राज्याच्या बजेटमधला द्यायचा, पण त्याला एक जोडून उत्तर आहे आणि त्याच्यासाठी तुमच्यासारखे 4-2 लोकांना बरोबर ठेवणं मला वाटतं गरजेचं आहे. का जसं नागपूर बँकेला अशीच अडचणीत होती एक 4-5 वर्षापूर्वी, त्यांना 500 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या नफ्यासाठी दिले होते. तशाच प्रकारे आम्हाला द्या हे सांगण्यासाठीचं आजपर्यंतचं एकत्र कंबाईंड बैठक कधीच झालेली नाही. जी बैठक झालेली असेल, मी केली असेल, ती फक्त वित्तमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, सहकार सचिव, वित्त सचिव यांच्यासोबत झालेली आहे. पण राज्याचे प्रमुख म्हणून मग उद्धव साहेब होते किंवा शिंदे साहेब होते, त्यांना एकत्र करून कधी झालेली नाही. किंवा आपण म्हणता तसं सभागृहात किंवा कॅबिनेटमध्ये हा विषय कधीच आलेला नाही. कारण कॅबिनेटमध्ये येताना त्या विषयाची फाईलची मुवमेंट त्या डिपार्टमेंटकडून होऊन आणि नंतर ती चर्चेला तिथं येते किंवा मान्यतेला येते, पण ही फाईलच कोणी तयार करणार नाही.
पण ऐन वेळेच्या विषयात जसं औचित्य सांगितलं तर औचित्य हे सभागृहात आहे आणि कॅबिनेटमध्ये जसं आपण ऐन वेळेचे विषय घेतो तसे ते कॅबिनेटमध्ये घेत असतात. तुम्ही मला लवकर सोडावा आज. मी आजच्याच कॅबिनेटमध्ये ऐन वेळेच्या विषयात त्याचा रिझल्ट काय होईल तो माहीत नाही, पण आजच मी सांगतो का बाबा परवा झालेला मोर्चा आज सगळ्या लोकप्रतिनिधींच्या घरी जे काही ठिय्या आंदोलन, त्याला मी ठिय्या आंदोलन म्हणायचे, तर जर आश्वासन योग्य रीतीने नाही मिळालं तर आम्ही जाणार नाही. मग मी न येणं सुद्धा मला पसंत होतं, कारण मी न जाणं सुद्धा चांगलं राहील. का का आला नाही तर त्याचं उत्तर मी ऑनलाईन कॅबिनेटवर देऊ शकतो. म्हणजे मी दोन्ही बाजूने तसा गोल आहे. एक बाजूने त्याचा ते किती सेन्सिटिव्ह आहे, हे किती सेन्सिटिव्ह आहे हे सांगण्यासाठी ते दोन्ही प्रकार आहेत. पण निव्वळ इथं थांबून सांगण्यापेक्षा अगदी समोरासमोर जाऊन सांगणं, का तिथं सगळेच आपले मंत्री असतील, म्हणजे मंत्री तर सगळेच असतात राज्यमंत्री सोडून, पण मग आपले तिन्ही मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, म्हणजे वित्त आला तिथवर गेला त्याचं डिसिजन व्हावं अशी माझी अपेक्षा आहे आजच्या आज राहणार. पण तिथं गेला ना काहीतरी ते चर्चेला स्वरूप येईल.
त्याला स्टे जरी मिळाला ना आणि राज्य सरकारने वेळ घेतला तरी चालेल प्रक्रियेला.
नाही नाही, त्याला मग असं फार सांगूनही आपल्याला चालणार नाही, तर कारण ते म्हणतात ते बरोबर आहे. पण मग तरतुदीच्या संदर्भात आपण जे सांगितलं का आता 10 तारखेला बजेट आहे, 10 तारखेला त्याची तरतूद झालीच पाहिजे असं माझं मत नाही. सरकारनं कधी घ्यायचं ते घ्यावं, फक्त आदेश खाली करावेत, बाकीची प्रक्रिया थांबवावी, तसंही चालेल.
चालेल चालेल ना तसं वसुलीची प्रक्रिया थांबल पूर्ण जागेवर.
कारण
आज घरी जाण्यापुरतं, आज घरी जाण्यापुरतं.
बजेटमध्ये नाही, बजेटमध्ये येण्यासाठी 10लाच आलं पाहिजे असं काहीच नाही. सरकारने ठरवलं तर त्याच्या सप्लिमेंटरी घेऊन 1 रुपया नसताना सुद्धा सप्लिमेंटरी मंजूर होऊ शकते. आणि मग सरकारने कसं ते पूर्तता करायची ते सरकारचं कर्तव्य आहे. त्या पद्धतीनं आपण जाऊ असं माझं मत आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही मी गोल करून तुम्हाला आता जरी पाठवून दिलं तरी तुम्ही ते अजिबात गृहीत धरू नका. सारखं तुमचे जे काही आपले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी असतील त्यांना मी आज मी स्वतःच उद्या पाहिजे तर सगळ्यांना, म्हणजे आमदार मंत्री आम्ही राहणार आहोत एकत्र, आमदार नसतील पण जिल्ह्यातले सगळ्या आमदारांना मी एकत्र करून एक बैठक लावतो. त्यावेळेला तुम्ही मंडळीला आमंत्रित करतो आणि मग आजच्या ह्याच्यावरूनच मला ध्यानात येईल, आज मांडलेल्या विषयावरूनच ध्यानात येईल. तरीसुद्धा सगळ्या प्रतिनिधींना थोडी जबाबदारी आपल्याला द्यावा लागणार आहे. आपल्याला काही 2-3 जिल्हे तयार होतील का जे अडचणीतले आहेत, वर्ध्यासारखे असतील किंवा यवतमाळसारखे असतील, आपल्या.
उस्मानाबाद अशा जे काय आहे त्यांची मिळून, कारण आज हे आपण आपल्यापुरतंच भांडतो. आपल्यापुरतं भांडत असताना पहिलं जास्तीचं भांडतो, तर हे दोघं तिघं का म्हणून भांडतात मला माहीत नाही. बोराडे साहेब, दिलीप पाटील साहेब, खरं भांडणारे फक्त आपले दिंडोरीचेच आहे असं मी पाहतो. तर मला वाटतं त्यांनाही थोडंसं आपल्याला पुढं आणावं लागेल का, जसं सुरगाणा असेल, कळवण असेल.
नाही, आहे, पेठ सुरगाणेवाले आहे.
सुरगाणेवाले बिचारे ते ट्रॅक्टरवाले थोडेफार आहेत ना, तेवढे.
थोडे.